जय श्रीराम. सार्थ Shri Dasbodh, दशक 6, samas 3, mayodbhav nirupan. गुणमय प्रकृतीच्या पलीकडे असणारा आत्मा अत्यंत निर्मळ आहे. आकाशाची पोकळी अशी सदोदित भरीव, मलरहित व चलनरहित असते, तसे आत्मस्वरूप सदा सर्वकाळ घनदाट, निर्मळ व निश्चळ असते. ते अखंड आहे, कारण त्याचे भाग करता येत नाहीत. विश्वामध्ये जे जे विशाल आहे त्याहून ते अतिविशाल आहे. ते आकाशाहूनही व्यापक आणि अधिक सूक्ष्म आहे. इंद्रियांना ते दिसत नाही, मनाला ते भासत नाही, ते उत्पन्न होत नाही व नाश पावत नाही, ते कोठे जात नाही व येत नाही. ते परब्रह्म असे आहे. चलणे व ढळणे म्हणजे बदल होणे हे दृश्याचे धर्म त्याचे ठिकाणी नाहीत. अर्थात ते चळत नाहीत व ढळत नाहीत, ते तुटत नाहीत की फुटत नाहीत. त्यांच्यामध्ये विभाग नाहीत म्हणून त्यांची रचना करता येत नाही. ते अक्षय आहे म्हणून ते ऱ्हास पावत नाही. ते परब्रह्म असे आहे. ते सगळीकडे असल्याने सर्व काळ समोरच असते. ते अत्यंत निर्दोष आणि अगदी निव्वळ आहे. आकाश पाताळ व्यापून असल्याने ते सर्वांच्या अंतर्यामी वास करते. कधी नाश नसलेले ते ब्रह्म निर्गुण आहे. जे नाश पावते ती माया समजावी. ती सगुण असते. मायामध्ये सगुण आणि निर्गुण यांचे मिश्रण असते. या दृश्य विश्वामध्ये आपण जन्मतो. सगुण व निर्गुण यांच्या मिश्रणामध्ये आपल्याला राहावे लागणारच. पण राजहंस जसे पाणी व दूध निराळे करून दूध पितो, तसे साधकाने विवेकाने दृश्य वेगळे काढावे व आत्मस्वरूप सेवावे. या सगुण निर्गुणाच्या मिश्रणाचा बरोबर विचार करण्याची रीत थोर ज्ञानीपुरुष जाणतात. राजहंस ज्याप्रमाणे दुधात पाणी मिसळले असता दूध व पाणी निराळे करतो व दूध सेवन करतो, त्याचप्रमाणे ज्ञानीपुरुष मायेतील सगुण निर्गुणाच्या मिश्रणातून सगुण बाजूस काढून निर्गुण सेवन करतात. पंचमहाभूतापासून जे जे निर्माण होते ते ते मिश्रित व जड असते. सर्वव्यापक आत्मा त्यामध्ये अंतर्यामीपणाने असतो. शाश्वत काय व अशाश्वत काय याचा विवेक केल्याने हे समजते. ऊस खाताना त्याचा रस घेऊन चोयट्या टाकून द्यायच्या असतात. जग ऊस आहे अशी कल्पना केली तर परमात्मा त्यातील रस समजावा. साधकाने विवेक करावा आणि जगातील जगदात्मा ओळखावा आणि बाकीचे जड दृश्य टाकून द्यावे. आत्मा रस आहे अशी कल्पना केली खरी, पण ती अगदी अपूर्ण आहे. कारण रस पातळ व नाशिवंत आहे, तर आत्मा निश्चळ व शाश्वत आहे. शिवाय रस अपूर्ण असतो, तर आत्मा सर्व दृष्टीने परिपूर्ण आहे हे ओळखावे. या दृश्यामध्ये आत्म्यासारखी एखादी वस्तू असती तर तिच्यावरून आत्मा कसा आहे हे बरोबर सांगता आले असते, पण जगात तशी वस्तू नाही. म्हणून दृष्टांताच्या निमित्ताने आत्मा कसा आहे हे कसे तरी समजून घ्यावे. अशा रीतीने निव्वळ आत्मस्वरूपच सगळीकडे भरून राहिले असता त्यामध्ये माया कशी उत्पन्न झाली हा प्रश्न आहे. याचे उत्तर असे की आकाशात जशी वायूची एखादी झुळूक उठावी तशी शुद्ध आत्मस्थितीमध्ये स्फुरण रूपाने माया उत्पन्न झाली. वायूपासून अग्नी झाला, अग्नीपासून पाणी झाले, पाण्यापासून पृथ्वीने आकार घेतला, पृथ्वीपासून जीवसृष्टी निर्माण झाली. जीव किती निर्माण झाले याची गणना करता येत नाही. परंतु सर्वांच्या सुरुवातीस व अखेरीस ब्रह्म मात्र व्यापून राहिलेले असते.
जे जे काही उत्पन्न होते ते ते सगळे नाश पावते, पण विश्वाच्या मुळाशी असलेले ब्रह्म सर्वांना व्यापून असल्याने जसे या तसेच राहते. समजा कुंभाराने एक घडा इथला तयार केला. तो घडा तयार होण्याच्या अगोदर आकाश असतेच. घट तयार झाल्यावर त्याच्या पोटातील पोकळीत ते असते. पण घट फुटल्यानंतर देखील मूळचे आकाश नाश पावत नाही, ते जसे या तसेच राहते. त्याचप्रमाणे निव्वळ एकच एक असलेले परब्रह्म जसे या तसेच राहते. त्याच्यामध्ये एवढे चराचर विश्व उत्पन्न होते आणि नाश पावते, तरी ते ब्रह्म अगदी निश्चल आणि स्थिर राहते. जे जे काही निर्माण होते ते मुळी आधीपासूनच ब्रह्माने व्यापलेले असते आणि उत्पन्न झालेले सर्व नाश पावल्यावर शाश्वत ब्रह्म पुन्हा जसेच्या तसेच शिल्लक उरते. असे जे कधीही नाश न पावणारे ब्रह्म आहे त्याचा ज्ञाते पुरुष आश्रय करतात आणि दृश्याचा पूर्ण निरास केला की मग आपल्याला खरा मीचा लाभ आपल्याला होतो. देहबुद्धीच्या नादाने आपण देहाला भलतेच महत्त्व दिलेले आहे. विवेकाने देहाकडे पाहिले तर पंचभूतांचे निरसन होऊन देह अहंता आपोआप विरते. ती विरली की खरा मी अनुभवास येतो आणि निर्गुण ब्रह्माशी असलेले आपले मूळचे ऐक्य अनुभवास येते. या अनुभवामध्ये सोहमभाव उदय पावतो आणि देवभक्तांचे ऐक्य होते. तत्वाला तत्व मिसळून जो आकार होतो त्याला देह असे नाव ठेवतात. जाणते व विचारी पुरुष एका तत्वाचा आधार घेतात आणि त्यातून इतर तत्वे शोधून काढतात. विनाशी तत्वे एकदा का सगळी विरली म्हणजे देहच मी आहे ही भावना पण विरते. अशा रीतीने निर्गुण ब्रह्माशी केवळ विवेकाने जीवाला ऐक्यप्राप्ती होते. विवेकाने जर देहाचा शोध घेतला तर एका विनाशी तत्वाने दुसऱ्या विनाशी तत्व मावळते आणि देहबुद्धीचा मी मुळीच नाही असा प्रत्यक्ष अनुभव येतो. आपण आपला शोध घेऊ लागलो तर आपण अगदी भ्रमात्मक आहोत किंवा मिथ्या आहोत हे समजते. अशा रीतीने तत्वांचा निरास झाला की अखेर शुद्ध व खरे निर्गुण ब्रह्म तेवढे उरते. देहा अहंता किंवा मिथ्या मी विराम पाहून जे उरते ते निर्गुण ब्रह्म होय. हेच आत्मसमर्पणाचे खरे रहस्य समजावे. कारण विनाशी तत्वे विरली की मी तूपणाचा दैतभ्रमसुद्धा नाहीसा होतो. मी म्हणून वावरणाऱ्या अहंकाराचा शोध केला तर तो सापडत नाही. निर्गुण ब्रह्म अगदी जसे या तसेच राहते. आपण अगदी तेच आहोत, पण सद्गुरूच्या मार्गदर्शनाशिवाय हे कळत नाही. या सगळ्या विश्वामध्ये तत्व कोणते आणि भ्रम कोणता किंवा अस्सल कोणते आणि नक्कल कोणती याचा शोध घेतला म्हणजे जे भ्रमरूप आणि नकली असते ते नाहीसे होते. नंतर मग अस्सल तत्व ते निर्गुण ब्रह्म तेवढे शिल्लक उरते. आरंभी ब्रह्माचे वर्णन सांगितले, तेच सगळ्या विश्वास व्यापून आहे हेही सांगितले. ज्या विश्वाला ब्रह्म व्यापून असते ते सगळे नाहीसे होते, मग जे उरते ते निव्वळ ब्रह्म होय.
विवेकाने जगाचा शोध घेऊ लागले की दृश्याचा निरास होतो. त्यामधून टिकणारे कोणते व तात्पुरते कोणते याची आपोआप निवड होते. मग आपण खरे कोण याचा बोध आपल्याच ठिकाणी आपल्याला घडतो. आपल्याच कल्पनेने आपण आपला मीपणा निर्माण केलेला असतो. विवेकाने त्याचा शोध केला तर तो उरत नाही. हा काल्पनिक मीपणा गेला की जो शुद्ध मी उरतो तोच निर्गुण आत्मस्वरूप होय. विनाशी तत्वे विवेकाने नाहीशी केली की निर्गुण आत्मा तोच मी आहे असा साक्षात्कार होतो. विनाशी तत्वे ओसरल्यानंतर देहाचा मीपणा वेगळ्यापणे दाखवता येणे शक्य नसते. तत्वे आणि मीपणा दोन्ही विनाशी व दृश्य असल्याने तत्वांचा निरास झाला की मी पण त्याबरोबर जातेच. मग निर्गुण आत्मा तेवढा शिल्लक उरतो. त्या ठिकाणी सोहम म्हणजे मी तोच आहे अशा आत्मनिवेदनाचा साक्षात अनुभव येतो. हे आत्मनिवेदन घडले म्हणजे देव आणि भक्त एकरूप होऊन जातात. खरोखरच वेगळेपणा बाजूस सारून भक्त देवाशी एकरूप बनतो. निर्गुण स्वरूपाला जन्ममरण नाही, पापपुण्य नाही. जो निर्गुणाशी समरस होतो तो मुक्त होतो. जीव विनाशी तत्वांनी वेढलेला असतो, त्यामुळे तो संशयाच्या चक्रात अडकतो. मग स्वतःच स्वस्वरूप विसरतो आणि कोई म्हणजे मी कोण आहे असे विचारू लागतो. जीव जोपर्यंत तत्वांमध्ये गुरफटलेला असतो तोपर्यंत मी कोण आहे असे विचारतो. विवेकाने शोध घेऊन तत्वांचे निरसन झाले की मी तोच आहे असा जीवाला अनुभव येतो. अखेर आत्मस्वरूपाशी एकरूप होऊन मी व तू हा भेद उडाला की अहम सोहम या भूमिका उरत नाहीत. अशा रीतीने सर्व अवस्थांच्या पलीकडे जे निव्वळ स्वरूप असते ते संत बनून राहतात. देहात दिसला तरी देहाच्या पलीकडे राहणारा तो असा असतो हे ओळखावे. साधकाची संशयवृत्ती एकदम नाहीशी होत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा तेच ते सांगावे लागते. हा विषय सांगण्याच्या प्रसंगाने मला असे करावे लागले, याबद्दल श्रोत्यांनी मला क्षमा करावी. समास तिसरा समाप्त.